Hi guys, welcome back to my channel. तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून. सो आजचा ब्लॉग असा असणार आहे की आज माझ्या घरी मी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, तर त्याचंच मी आता प्रिपरेशन करते आहे. सो फर्स्ट मी आता हे एक लावून घेतलं आहे, बट अजूनसुद्धा मला हे एवढे सगळे लावायचे आहेत. सो आपण भेटूया हे सगळं रेडी झाल्यावर डेकोरेशन. डब्बों का निकाला ही नहीं मैंने. सो आज मकर संक्रांतमुळे मे बी सगळे ब्लॅक साडीज वेअर करतात, म्हणजे ब्लॅक कलरच वेअर करतात. बट ह्या वर्षी I think काही लोक बोलतात की आज ब्लॅक नाही वेअर करायचं आहे, पण मी ब्लॅकच साडी चॉईस केली आणि सगळं रेडी करून ठेवलं आहे, बांगड्या वगैरे. तर मला आता तेच वेअर करावं लागणार आहे. मी जस्ट आता कामावरून आलेले आणि आता मग ती सगळी धावपळ वगैरे चालू आहे माझी. तर बघूया, सगळ्यांनी घ्या.
मोबाईल मोबाईल मधलं ती काढते.
हा
नाही नाही, मोबाईल मधलं नाव काढते.
फोटो घेते.
नाही, तुम्ही उखाणा घ्या एक एक.
नाही तू
अरे उठा ना.
तू पहिला.
मेरे को नहीं आता है, मुझे मालूम भी नहीं पता हम लोग
हम लोग भूल गए यार. सासू सासरे प्रेमळ, दीर नंदा हौशी आणि सुनील रावांचं नाव घेते दीप्तीच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
हा.
सासू गेली, सासरे गेले,
अजून आता कोण नेक्स्ट?
नाही ना नाही. हा, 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 आठवतं, आठवतं, आहे, हा, लक्षात आहे.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, राजेश रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हा, व्हेरी गुड.
हा, हे पण मस्त आहे. आता नेक्स्ट.
आता उषा घेणार, मोठ्याच्या मोठं घेणार.
त्या आठवतायत कधीच आठव.
आम्ही ऐकलंय.
हा
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले आणि दयानंद राणेंच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले.
वा, मस्त. अभी आप.
मुझे नहीं समझ में
हा.
हम लोग साउथ में नहीं है.
नाही नाही.
असं काहीतरी वेगळं घ्या काय.
हा, काहीतरी
नाव नका म्हणजे असं काय.
चालेल, तुम्ही घ्या.
माय काय ग, मला नाही.
ते अंकल बोलतील फक्त.
हा.
मला येत नाही.
फिर भी लो.
तुम लो ना अभी.
पति का नाम लो.
नहीं आता भाई आपको. तेरे को तो मालूम है ना.
आप लो फिर पति का नाम लो सिर्फ.
उनको लेना पड़ेगा, नहीं ले सकते.
ले सकते हैं.
ले घे ना.
हा.
घ्या घ्या.
हाँ ना, है तो क्या है ना साथ में,
मग ये.
नाही नाही ले सकते.
चलो लो.
हम्म, नाही घ्या घ्या.
थांबा जरा, ते जरा नावाचं जरा हे
जुळवते जुळवते.
नाही तर काहीतरी वेगळं निघायचं.
काय नाही नाव घेऊ.
हा असं काय
ते एकाच मेथीची भाजी भाजी.
नको नको, ती खूप पुराणी झाली.
हा.
भाजी भाजी.
ते मुलांचं आहे.
हा ना, ते तो
हा, ते जेंट्स
हा.
गोडके, हा ते बोलते.
लोक बोलतात.
आपण थर्टी फर्स्टला बोलले होते ना, ते गोडकेची मेथीची मेथी भाजी.
हा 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 हा. भाजीत भाजी मेथीची.
थर्टी फर्स्टला पण नाव घेतलेलं.
हा भाजी
नाही कोणी.
आम्ही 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 ना थर्टी फर्स्ट
थर्टी फर्स्ट
हा,
हे केलं.
केले.
हे लोक, मी नव्हते, मी माहेरी गेलेली.
पहिले नव्हता.
मी बाहेर गेले.
आणि ते एक ग्लास तीन बॉटल नाही हा, बरोबर हे हे लोक आहेत.
हा हा तरी घ्या.
बरोबर यांच्या आहे.
बेन घे बेन, तेव्हा ती रेकॉर्ड करते.
काय हा अं,
हा हा.
तीळ आणि गूळ, तीळ तीळ आणि गूळ ह्याची पोळी रवींद्रनाथांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
हा मस्त.
हे काय जोडलं?
जुळवत होते.
बेन
जुळवत होते.
बेन घे बेन.
मग काय बोल ना मला.
आता ते बा- काय घेतलं बॉटलचं?
एक ग्लास ते काय ते जरा आठवण तर कर.
त्यांना ग्लासचीच बॉटल बॉटलचा पाहिजे. ग्लास आणि बॉटलचा नाही.
मग मेथीचा बोल ना, मला काय आठवण.
ते मुलांचं आहे, माणसांचं आहे.
पण काही बोल ना इकडे, काय जाऊ जाऊन दे.
काय ग बोलली? एक ग्लास तीन बॉटल काय?
ते मला नाही माहित. एक ग्लास तीन.
हा, एक हळदी कुंकूच्या दिवशी दीप्तीच्या घरी संक्रांतच्या दिवशी हिरालालचा घेते नाव.
<laughs>
हा,
जुळलं पण जुळलं.
म्हणजे आम्हाला कळलं हिराला नाव आहे.
ते थोडा थोडा आया इतना ही लिया मेरे को.
हा.
पहिल्यांदा माहिती पडला हिरालाल.
अरे बेन, आम्हाला आता कळलं हिरालाल नाव आहे काकांचं.
आता मम्मी
तो घ्या होईल.
लो.
थोड़ा थोड़ा लियो ना अभी, तो थोड़ा थोड़ा
आपको मराठी आता है ना?
हा.
लो ना.
मराठी में नहीं आता.
मराठी अच्छी से बोलते.
तुम्ही सांगा मम्मीला.
नहीं आता है.
ये लो, अभी सबने लिया ना, बोलो ना क्या हो गया
जाओ जाओ ना.
हम्म.
सबने.
नहीं आता है तो क्या बोले?
तू जरा थोड़ा देना असं.
मलाच उलट आत आठवत नाही, मीच ते घेतलंय का.
हम लोग याद कर करके बोलते हैं.
हा.
नहीं आता बाबा हमको.
सांगा तुम्ही.
चिरून केळी खाते सोलून, सोलून पेरू खाते चिरून, पेरू खाते चिरून चिरून.
आणि त्यांचं नाव घेते.
मिस्टरांचं
नाही तर यांच्या नाव यांच्या मिस्टर.
तुमच्या मिस्टरांचं नाव घ्या.
रामकरांचं नाव घेते. मग काय पुढे?
कुंकू लावते कोरून, त्यांच्या नावासाठी कुंकू लावते कोरून.
हा, कुंकू लाव.
नाही, काहीच नाही मग.
नाव घेते कोरून. हा हा, तुमच्या मिस्टरांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
नाही नाही, कुंकू लावते कोरून.
कोरून, हा, कुंकू लावते कोरून. कुंकू लावते.
अभी पूरा लो.
अभी नहीं आएगा, ये बहुत लंबा है. नाव नाही
हा.
सगळ्यांना पांढरा.
आज
मैं बात नहीं कर सकती ना, मेरे तरफ से वो बात कर.
मैं उसकी पीए.
फोटो काढायचे का व्हिडिओ?
एकत्र काढा, एकत्र लावून काढा.
हा, एकच काय सेल्फी वगैरे असं सगळं तू पण आहे ना.
हा. बाय.
बाय.
Bye, happy Sankrant सगळ्यांना, हॅपी संक्रांत. सबस्क्रायबर आपले.